नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत रेशनच्या तांदळापासून झटपट असा कुरकुरीत डोसा आणि चटणी. त्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये एक वाटी रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी रवा घेतला आहे, सोबतच अर्धी वाटी दही घेतलं आहे, एक छोटा चमचा साखर घेतले. साखर इथे खूप महत्त्वाची आहे, त्यानं चव खूप छान येते. आणि चवीनुसार मीठ घालून हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, प्लीज सपोर्ट करा. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकत सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तुम्हाला पातळ दिसत असेल, पण याच्यामध्ये रवा घातल्यामुळे ते थोडा वेळ भिजत ठेवल्यामुळे नंतर व्यवस्थित होणार आहे. आता याला झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवू. आता चटणीसाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी खोबरं, एक छोटी वाटी शेंगदाणे, एक आल्याचा तुकडा, दोन लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, हिरवी मिरची. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता. आता हे एका बाउलमध्ये काढून त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ह्याला फोडणीचा तडका द्यायचा नाही, ही अशीच खूप छान लागते. आपली चटणी आता इथे तयार आहे. आता आपलं डोशाचं पीठ बघूया, अगदी व्यवस्थित छान बनलं गेलंय. आता आपण डोसे बनवायला घेऊ. गॅस लोटून तवा छान गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती मिश्रण घालून एका बाजूनं सतत फिरवत राहायचं आहे. मध्येच पळी जी असते ती उचलायची नाही, नाहीतर आपला डोसा बिघडू शकेल. आता याला वरून ब्रशनं छान तेल लावून घ्यायचं आहे. चारू बाजूने व्यवस्थित शिजण्यासाठी डोसा पॅन तुम्ही फिरवून डोसा छान व्यवस्थित कुरकुरीत भाजून घेऊ शकता. इथे बघू शकता आपला कुरकुरीत डोसा बनला गेलाय.
आता पुन्हा एक घालून बघूया. त्यासाठी सेम प्रोसेस करायची आहे. पीठ तव्यामध्ये घालून एका बाजूने व्यवस्थित फिरवत राहायचं आहे. थोडासा भाजला गेल्यावर लगेचच याला तेल लावून घ्यायचं. आता इथे तुम्ही बघू शकता आपला हा पण डोसा छान कुरकुरीत असा तयार आहे. आपली चटणी आणि डोसा इथे तयार आहेत. तुम्ही याच्यावरती चमच फिरवून बघू शकता, अजिबात तो मऊ पडला नाही, अगदी कुरकुरीत आहे. धन्यवाद.